आणि तुमच्या सगळ्यांचा, कारण आपण 7 जागा जिंकलोय ना, त्यामुळे तुमच्या सगळ्यांचं अभिनंदन. आणि व्यासपीठावर उपस्थित सर्व नेते, रामदासभाई आहेत, गजाभाऊ आहेत, आनंदराव आहेत, सर्व मंत्री, केंद्रीय मंत्री प्रतापराव जाधव, आपलं देखील मनापासून अभिनंदन करतो. 7 खासदारांचं अभिनंदन आणि स्वागत आपण केलंय. सर्व खासदार, आमदार, आपले सर्व नेते, उपनेते, जिल्ह्याचे प्रमुख, व्यासपीठावरील सर्व सन्माननीय मान्यवर, उपसभापती आपल्या मनीष नीलमताई आहेत, महिला आघाडी आणि हे संपूर्ण सभागृह खचाखच भरलंय, कुठे मुंगी शिरायला जागा नाही. हा भगवा सागर इथे आपल्याला पाहायला मिळतोय. आणि जमलेले सर्व शिवसैनिक बांधव, भगिनी, माता आणि पत्रकार मित्रांनो, बाळासाहेबांनी स्थापन केलेल्या शिवसेनेचा आज 58वा वर्धापन दिन आहे. मराठी माणसाच्या न्याय हक्कासाठी ShivSena प्रमुखांनी खऱ्या अर्थाने ShivSena सुरू केली, स्थापन केली, त्याचा 58वा वाढदिवस. खरं म्हणजे या वर्धापन दिनाच्या निमित्ताने आपल्याला मी शुभेच्छा देत असताना माझ्या मनामध्ये एक वेगळी भावना, वेगळा आनंद आहे. कारण खऱ्या अर्थाने 1966 साली आज ShivSena त्या काळी बाळासाहेबांनी स्थापन केली आणि खऱ्या अर्थाने मग मराठी माणूस, त्याला न्याय हक्क, त्याला नोकऱ्या, हे सगळं करत असताना शिवसेनेची व्यापक भूमिका वाढत गेली. ShivSena पूर्ण देशभरामध्ये आपली एका हिंदुत्वाचा पुरस्कार आणि गौरव करणारी संघटना म्हणून लोकप्रिय झाली. आणि आज ShivSena वर्धापन दिन आहे. ShivSena वाढली ठाण्यात, ShivSena वाढली कोकणात, ShivSena वाढली संभाजीनगरमध्ये, ShivSena वाढली maharashtra मध्ये. आणि हे सर्व शिवसेनेचे बालेकिल्ले आहेत आणि आपण हे बालेकिल्ले आज अबाधित राखले. कोणी म्हणाला ठाणे पडेल, कल्याण पडेल, maharashtra मध्ये आज आपण पाहिलं ठाणे कल्याण 2-2 लाखापेक्षा जास्तीच्या मताधिक्याने आपण जिंकलं. आणि संभाजीनगर जिंकलं. भुमरे इकडे आहेत. कोकणामध्ये एकही जागा उबाठाला मिळू शकली नाही. आणि म्हणून आपण हा विजय घासून पुसून नाही तर ठासून विजय मिळवलेला आहे, ठासून. शिवसेनेचा परंपरागत मतदार आज आपल्या सोबत आहे, धनुष्यबाणासोबत आहे आणि शिवसेनेच्या हक्काच्या मतदारांनी आपल्या शिवसेनेवर विश्वास ठेवला आहे. आणि म्हणून मी तमाम शिवसैनिकांचं आणि शिवसेनेवर भरभरून प्रेम करणाऱ्या मतदारांचं मनापासून अभिनंदन करतो.